मित्रांनो, तुमची बायको तुमच्यावर खरोखर प्रेम करत असेल तर ती हे सहा काम नक्कीच करेल. स्वतःपेक्षा जास्त तुमची काळजी करेल. तुम्हाला जे हवं ते तुम्हाला खायला करून देईल. तुमच्या आईपेक्षाही जास्त तुमच्यावर प्रेम करेल. नंबर दोन, तुमच्यासाठी कधीही काय पण करायला तयार राहील. वेळ आली तर तुमच्यासाठी जीव पण देईल. तुम्हाला वाईट वाटेल असं एकही काम करणार नाही. तुमच्यासाठी ती प्रत्येक हद पार करेल. नंबर तीन, तुम्ही तिच्यासोबत कितीही वाईट वागलात तरी ती तुम्हाला माफ करेल. तुम्ही तिला कितीही त्रास दिला तरी ती सहन करेल. जरी तुम्ही एखाद्या वेळेस दुसऱ्या बाईकडे गेलात आणि तिला माहीत झालं तरी तुम्हाला ती माफ करेल. नंबर चार, तुमच्यावर कितीही वाईट वेळ आली तरी तुमच्या सोबत राहील. तुमच्या प्रत्येक दुःखाला तिचं दुःख मानेल आणि तुमच्या सुखाला तिचं सुख मानेल. वेळ आली तर तुमच्या घरचे तुमची साथ सोडून देतील, पण तुमची बायको मरेपर्यंत साथ सोडणार नाही. नंबर पाच, तुम्हाला सोडून ती एक दिवस पण राहणार नाही. ती जरी माहेराला गेली तरी तुम्हाला सोबत घेऊन जाईल आणि येताना तुम्हाला सोबत घेऊन येईल, पण चुकूनही तुम्हाला सोडून एक दिवस पण राहणार नाही. नंबर सहा, कधी तुम्हाला खोटं बोलणार नाही. कधी बहाणा बनवून बाहेर जाणार नाही. कधीच तुम्ही जेवायच्या अगोदर ती जेवण करणार नाही. तुमच्या कपड्यापासून तुमच्या मोबाईलची, तुमच्या पॉकेटची, हेच नाही तर तुमच्या गाडीची चावीची सुद्धा सगळ्यांची काळजी घेईन. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच कळवा.